नमस्ते मित्रांनो, सध्या अनेक महसूल ग्रुपवर एक माहिती अनेक वेळा विचारली जाते की रिझर्व्ह बँकेने जे बोजा न चढवण्याबद्दल पत्र दिलेलं आहे त्याची कॉपी पाठवा. मला असं वाटतं की लोकांचा असा गैरसमज आहे की रिझर्व्ह बँकेच्या पत्रानुसार आपल्याला एक ठराविक रकमेचा बोजा न चढवण्याबाबत आदेश दिलेले आहेत. असा प्रकार नाही. आपण कायदेशीर तरतुदीनुसार लक्षात घेऊ. एकतर पहिल्यांदा एक नोटिफिकेशन रिझर्व्ह बँकेने काढलं होतं अठरा जून दोन हजार दहाला. त्यावेळेला पन्नास हजार पासून ती रक्कम जी आहे बोजाची किंवा कर्जाची आपण म्हणू त्याला एक लाख रुपयापर्यंत वाढवली होती. आणि याच्यात हे जर नोटिफिकेशन आपण बघितलं अठरा जून दोन हजार दहाचं, तर याच्यामध्ये बँक्स मे वेव्ह असं म्हटलेलं आहे. Banks may waive margin security requirements for agriculture lo loans from existing level of rupees fifty thousand to rupees one lakh. इथं एकतर लक्षात घ्या की हा शब्द मे हा वापरलेला आहे, म्हणजे हे बँकांच्या मर्जीवर अवलंबून आहे. त्यांनी सिक्युरिटी घ्यावी म्हणजे शेती लोनसाठी, शेती शेती कर्जासाठी किंवा नाही, हा इथं मे शब्द वापरलेला आहे. तर याचा अर्थ असा होतो की सिक्युरिटी लोन म्हणून शेती कर्जासाठी जर एखाद्या खातेदारांनी कर्ज घेतलं तर त्याच्याकडून कुठल्याही प्रकारची सिक्युरिटी घेऊ नये, म्हणजे कुठल्याही प्रकारचा त्याची जमीन जी आहे ती गहाण ठेवून घेण्याची आवश्यकता नाही असं याच्यात म्हटलेलं आहे. ही पहिली गोष्ट झाली. याच्यानंतर दुसऱ्या याच्यामध्ये हा जो ही जी रक्कम होती ती रक्कम जी एक लाख आधी केली होती ती रक्कम जी आहे ती एक लाखपासून एक लाख साठ हजारपर्यंत त्यांनी वाढवली होती. याच्यातही सेम आहे की ही जी लिमिट आहे ती पूर्वी एक लाख होती, त्याच्यापासून म्हणजे दोन हजार दहा साली, तर ती आता एक लाखपासून एक लाख साठ हजार रुपये केलेली आहे असं त्यांनी सांगितलं होतं. आणि त्याच्यानंतर आत्ता याच्याबद्दल जी पत्र आपण बघू, जी बँकाने दिलेली आहे ती प पत्र आपण एकदा लक्षात घेऊ. हे पत्र जे आहे ते रिझर्व्ह बँकेने त्यांच्या अधीनस्थ बँकांना दिलेलं होतं सात फेब्रुवारी दोन हजार एकोणीसला. याच्यात आप मी जर आपल्याला जर सांगितलं की एक लाखपासून एक लाख सहा साठ हजारपर्यंत हे जे रक्कम आहे की एक लाख साठ हजारपर्यंत जर कोणी त्याच्या शेती करण्यासाठी जर लोन घेतलं तर त्याच्याकडून कुठलंही गहाण त्याची जमीन जी आहे सिक्युरिटी म्हणून ही घेऊ नये असं त्यांनी सांगितलं होतं. आणि त्याच्यानंतर आता एक जानेवारी दोन हजार पाचमध्ये दोन हजार पंचवीसमध्ये त्यांनी ही जी रक्कम आहे ती दोन लाख रुपयापर्यंत वाढवलेली आहे. हे सहा डिसेंबर दोन हजार चोवीसचं त्यांचं पत्र आहे. याच्यामध्ये त्यांनी ही जी रक्कम आहे ती एक लाख साठ हजार जी होती ती दोन लाखपर्यंत पर बॉरोवर म्हणजे लोन घेणारा याच्या पर्यंत वाढवलेली आहे. आता एक लक्षात घ्यावं की हा जो पत्रव्यवहार आहे तो रिझर्व्ह बँकेचा त्यांच्या बँकांसोबत सोबत आहे. हे जर आपण इथं बघितलं वरती तर all schedule scheduled commercial banks including regional rural bank and small financial banks, all state cooperative banks and district central cooperative banks असा हा पत्रव्यवहार आहे जो भारतीय रिझर्व्ह बँकेने त्यांच्या बँकांसोबत केलेला आहे. याच्यामध्ये आपल्याला कुठलाही आदेश नाही महसूल विभागाला किंवा शासनाने याबद्दल काही परिपत्रक काढलेलं नाही आहे, पारित केलेलं केलेलं नाही आहे. त्याच्यामुळं जर एखाद्या बँकेने, इथं मी आपल्याला सांगितलं इथं मे शब्द वापरलेला आहे, बँकांची ऐच्छिक ऐच्छिक काय म्हणू आपण त्याला, बँकांची इच्छा आहे, जर एखाद्या बँकेने पत्र दिलं की एखाद्या शेतकऱ्याने आमच्याकडून पन्नास हजार रुपयाचं कर्ज घेतलेलं आणि त्याची नोंद इतर हक्कामध्ये ठेवा, तर ही नोंद आपल्याला इतर हक्कामध्ये नोंदवावी लागणार आहे गाव नमुना सातबाराच्या. याचा अर्थ असा कुठेही होत नाही की महसूल अधिकाऱ्यांनी दोन लाख रुपयापर्यंतचे बोजे नोंदवू नये असा कुठलाही स्पष्ट आदेश हा आपल्याकडे प्राप्त नाही शासनाकडून. त्याच्यामुळे हा गैरसमज जर आपल्याकडे असेल तर तो काढून टाकावा. हा जो पत्रव्यवहार आहे तो फक्त रिझर्व्ह बँक आणि त्यांच्या अधीनस्थ बँका यांच्यामधील आहे. आता बँक जर या पत्रानुसार बँकांनी ठरवलं की कुठल्याही प्रकारचं गहाण घ्यायचं नाही दोन लाख रुपयापर्यंत कर्जा कर्जावर, तर त्याचा कुठल्याही प्रकारचा दस्त आपल्याकडे येणारच नाही ना आणि आपण ते नोंदवणार नाही. परंतु जर बँकांनी ठरवलं, एखाद्या बँकेने जर ठरवलं एखाद्या खातेदाराची जे काही असतील ते रेकॉर्ड बघून, प्रिव्हियस रेकॉर्ड बघून की नाही या खातेदाराला आपण पन्नास हजाराचं लोन दिलेलं आहे, परंतु याची जमीन जी आहे ती आपल्याकडे गहाण ठेवून घ्यावी, आणि तसं जर पत्र त्यांनी महसूल खात्याला दिलं तर आपल्या ग्राम महसूल अधिकारी यांनी त्याची नोंद घेणं हे अनिवार्य ठरेल. त्यामुळे असा कुठलाही बंधन किंवा शासन परिपत्रक आपल्यावर दिलेलं नाही की इतक्या रकमेपर्यंतचं बोजा नोंदवूच नये किंवा दोन लाखपर्यंतचं बोजा नोंदवलं तर ते बेकायदेशीर ठरेल, असं काही नाही. त्यामुळे मुद्दाम हा खुलासा करण्यासाठी हा व्हिडिओ मी तयार केलेला आहे. तर हा जो पत्रव्यवहार आहे हा रिझर्व्ह बँक आणि त्यांच्या अधीनस्थ बँकांमध्ये आहे. शासनाने याबाबत कुठलंही परिपत्रक पारित केलेलं नाही. त्यामुळे जर बँकांचं पत्र आलं की एखाद्या रकमेचा बोजा एखाद्या खातेदाराच्या इतर रकमेमध्ये ठेवा, तर त्याप्रमाणे आपल्याला बोजा ठेवावा लागेल. या पत्रानुसार असं कुठलंही गहाण घेतलं जात नाही आहे, त्याच्यामुळं आपल्याकडे अशा नोंदी येत नाही आहे. तर कृपया याबाबतचा आपला जो गैरसमज आहे तो आपण दूर करून घ्यावा. नमस्ते, धन्यवाद.